आज जर औषध फवारलं तर 2 तासात तुम्हाला आळ्या बिळ्या दिसतील.
म्हणजे त्याची वाढ होतात मग याची.
याने काय होईल, याने नियंत्रण करताय आपल्याला.
हं.
त्या बघा, ही निसर्गात निर्माण निर्माण केलेली शत्रुकीट मित्रकिडे. सध्या घरामध्ये जुन्या काळात आता निघली स्लॅबचे घर वगैरे आहे की नाही? जुन्या काळात त्याचे मातीचे घर होते.
हो.
उंदरांची संख्या जास्त राहायची घरामध्ये त्यावेळेस.
हो.
नाही, सफरामध्ये राहायचो आपण बऱ्याच वेळेस.
हो.
याच्यामध्ये धाब्याच्या घरामध्ये उंदरं जास्त होते. मग त्यावेळेस काय करत होतो आपण? उंदराचा नाश करण्यासाठी काय करत होतो आपण?
जमीन पद्धती.
होय, उंदराचा नाश करण्यासाठी काय करत होतो आपण? जुन्या त्यावेळेस उंदरं होत होते ना घरामध्ये आपल्या, त्यावेळेस काय करत होतो?
मांजर मांजर पाळायचो.
काय मांजरी वगैरे पाळायचो.
बरोबर, त्याला आपण औषध देत होतो खायला, मांजर पाळत होतो.
हो. नाही.
तसंच याच्यामध्ये राहतं शेतामध्ये जी कीड राहते ना, तिला खाणारी दुसरी पण असते याच्यामध्ये. पण काय होतं, रासायनिक जर औषध मारलं आपण, आपलं मित्र मरतो, शत्रू मरतो, काहीच उपयोग होतो, त्याचा डबल नुकसान होतं आपलं.
दोन्ही याचा नाश
त्याच्यामुळे आपल्या सेंद्रिय शेतीकडे चालायचं. दुसरी गोष्ट म्हणजे सेंद्रिय शेतीमध्ये पहिली आपली सेंद्रिय शेतीच होती, पण तुम्हाला माहिती आहे वसंतराव नाईकांनी काम केले, हरित क्रांती झाली, तुम्ही ऐकलं नाही, त्यावर आपण चर्चा करणार नाही. हरित क्रांती झाल्यामुळे काय झालं, खताचा वापर वाढला, वेगवेगळ्या व्हरायटी आलेल्या, जास्त उत्पन्न देणाऱ्या, जास्त उत्पन्न देणाऱ्या जमिनीत जो काय सगळा कशी सगळा तो निघून चाललेला आहे. दिवसेंदिवस आपण शेणखत जमिनीमध्ये टाकत नाही, टाकतो शेणखत नाही टाकत, जमीन आपण विश्रांती पण देत नाही. नाही शेणखताला आपल्याकडे पैसे, आपण हिरवळीचे खत घेतो का जमिनीमध्ये 1.5 महिन्यासाठी? हिरवळीचं खत ताग द्यायचं माहीत असेल तुम्हाला, तो घेतो का आपण कधी?
नाही. नाही.
तो एक तरी घ्यायला पाहिजे, 3 वर्षातून 2 वर्षात एकदा घ्यायला पाहिजे. आपण दिलं तर आपल्याला मिळणार आहे ना, आपण तर देतच नाही तर काय मिळणार आहे? साईबाबाला लोक दान देतात, मग त्यांना बरोबर देतात. तसंच राहतं याच्यामध्ये सगळं चक्र तसंच आहे. 2-3 वर्ष म्हणून आपण 1.5 महिन्यात पीक आपलं सोडून द्यायचं खरीपातलं सुरुवातीचं ना, 1.5 महिन्यामध्ये तुमचं ती द्यायच्या आता गाडा देतो, गाडून टाकायचा, नंतर तुम्ही कांदा करा, किती का भारी कांदा तुम्हाला खत टाकायचं, तिथं खत वाढतं. काय झालं ह्या रासायनिकच्या याच्या पायी वेळापायी तेव्हा हे जे आलंय चालत चालत, त्याच्यामुळे आपल्या जमिनी खराब झाल्या, आपले खिशे रिकामे होत राहिले आणि फरक तर काय पडणार, किडीवर कीड किडीवर कीड चालूच. त्यासाठी आपल्याला सेंद्रियकडे जायचं. आता समजा मी आजारी, माझ्याच्याने काम होईल का काही? काहीच काम होणार नाही, थोडंफार करावं लागेल, या अर्ध्या ठेवत होतं ते. तसं या जमिनी आजारी झालेल्या आहेत. जमिनी पूर्वी फार पिकायची तुमच्या वडिलांच्या काळात म्हणा, आजोबांच्या काळात, त्यावेळेस मग तर हरित रासायनिक खत आली, कीटकनाशक आली, जास्त वराड्या आल्या.